अपघातात जखमी झालेल्या मोगरा येथील महिलेचा जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्यातील मौजा मोगरा येथील जैतुरा धर्मा सेलोकर वय 62 वर्षे हिचा दिनांक 6 एप्रिल रोजी अपघात होऊन जखमी झाली होती. तिला तिच्या कुटुंबियांनी जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल केले होते. उपचार घेऊन दिनांक 8 एप्रिल रोजी स्वतःहून सुट्टी घेऊन घरी गेली होती. मात्र दिनांक 16 एप्रिल रोजी तिची प्रकृती बिघडल्याने तिला पुन्हा जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे आकस्मिक विभागात दाखल करण्यात आले असता दिनांक 16 एप्रिल रोजी रात्री 11 वाजता दरम्यान तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी वैद्यकीय मेमोवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक 17 एप्रिल रोजी मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार चोले हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 18 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.